नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोलीत मोठी राजकीय घडामोड. शिवशाहू आघाडीचे प्रवीण शामराव पाटील यांनी निवडणुकीतून माघार घेत जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. जाणून घेऊयात प्रवीण पाटील यांच्याकडूनच निवडणुकीतून माघार व पाठिंब्याच्या निर्णयामागची भूमिका.
प्रवीण शामराव पाटील, कोडोली. पंचायत समिती <coughs> होऊ घातलेल्या पंचायत समिती पूर्वगणातून मी निवडणुकीसाठी फॉर्म भरला होता. सत्तावीस जानेवारी रोजी त्याची तीन वाजेपर्यंत मुदत होती. काही तांत्रिक कारणामुळे मी ती माघार घेऊ शकलो नाही माझा फॉर्म. <coughs> आत्ता मला त्या निवडणुकीमधून मी माघार घेत आहे. माघार घेऊन मी जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार रणजित शिंदे, अपक्ष उमेदवार अमरसिंह पाटील भाऊ व अपक्ष उमेदवार मोहन चोपडे यांना माझा पाठिंबा राहील. हा ही माघार मी कुठल्याही माझ्या सच्चोट बुद्धीने, कुठल्याही ब कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही प्रेशरनं घेतलेली नाही आहे. ही माझ्या स्वखुशीने मी मा माघार घेत आहे. तरी सर्वांनी या तीन उमेदवारांना भरघोस मताने विजयी करावी, नम्र विनंती.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.